अभियान नागपूर तर्फे आज आपण naukari jahirat kattaमध्ये पाहणार आहोत नवीन नोकर भरती. एम बी बी एस कॅन्डिडेट करता ही नोकर भरती आहे. या पदाला जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर शेवटची तारीख एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. तर पाहूया आपण ही जी नोकर भरती आहे त्याच्यामध्ये किती जागा आहेत. त्या अगोदर जर कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी मनपा नागपूर यांच्यातर्फे वैद्यकीय अधिकारी आयुष्यमान आरोग्य मंदिर यू एच डब्ल्यू सी याच्या एकसष्ट जागा निघालेल्या आहेत. याकरता शैक्षणिक पात्रता उमेदवाराने एम बी बी एस पूर्ण करणे आवश्यक आहे. दुसरी जी आहे मुलाखतीसाठी गुणांची विभागणी, हिची जी निवड आहे ती थेट मुलाखतीनं होणार आहे. शैक्षणिक अर्हता याच्याकरता पन्नास गुण दिलेले आहेत. तसेच थेट मुलाखत ही पन्नास गुणांची असेल. याची वयोमर्यादा जी आहे ती कमाल वयोमर्यादा एकोणसत्तर वर्ष असेल. तसेच मुलाखतीचा पत्ता हा आरोग्य विभाग पाचवा माळा सिव्हिल लाईन Nagpur mahanagarpalika हे असेल. मुलाखतीची वेळ ही सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत असेल. अधिकृत जी वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात आलेली आहे ती आहे W W W dot N M C Nagpur dot G O V dot in. तसेच या संदर्भातली अधिकृत जी जाहिरात आहे ती अधिकृत जाहिरात सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण दिलेली आहे. तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून सुद्धा आपण ही डाउनलोड करू शकता. तर आज आपण naukari jahirat kattaमध्ये इथंच थांबतोय. नवनवीन जाहिरातींकरता आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला लगेच अपडेट्स आपल्या नोटिफिकेशनमध्ये मिळून जातील. तर आज आपण इथंच थांबतो.